मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे, प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि त्यानुसार ऑनलाईन आवेदनपत्र जे भरण्याची जी दिनांक होती ते वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक जे निर्गमित झालेलं आहे त्यानुसार ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याबाबतचे सुधारित वेळापत्रक देण्यात आलेले आहे. तर कालपर्यंत ते मुदत होती मित्रांनो तीस नोव्हेंबरपर्यंत, परंतु आता ते वाढवण्यात आलेली आहे. तर बघा, तपशील आहे, शाळा माहिती प्रपत्र आवेदन व शुल्क ऑनलाईन भरणे नियमित शुल्कासह असणार आहे. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते आठ डिसेंबरपर्यंत आता वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर विलंब शुल्कासह असणार आहे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर. त्यानंतर अतिविलंब शुल्कासह असणार आहे सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर आणि अतिविशेष शुल्क विशेष शुल्कासह असणार आहे चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर. तर मित्रांनो, एकतीस बारा दोन हजार पंधरापर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे जे शिष्यवृत्तीचे आवेदनपत्र आहे विद्यार्थ्यांचे हे भरायचे आहे. त्यानंतर कुठलीही मुदतवाढ देण्यात येणार नाही आहे, ही अंतिम मुदतवाढ असणार आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Audio Jungle.